एखादा सामान्य विद्यार्थी त्याच्या आयुष्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करायला सुरुवात करतो. त्याच्या आयुष्याचे 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 1 वर्ष असा महत्त्वाचा वेळ देऊन काबाड कष्ट तो करतो. दिवस रात्र त्या अभ्यासिकेत बसून तो अभ्यास करतो. डोळ्याच्या खोबण्या लाल होईपर्यंत तो इतका अभ्यास करतो की एक दिवस त्याला लाल दिव्याची गाडी भेटते आणि हा सामान्य विद्यार्थी असामान्य असं काम करतो आणि तो अधिकारी बनतो. हा अधिकारी तो जनतेची सेवा करण्यासाठी बनतो. प्रशासनाचे सर्व कामकाज सुरळीतपणे चालण्यासाठी अधिकारी बनतो. शासनाच्या योजना सामान्य गोरगरीब जनतेपर्यंत, होतकरू नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो त्या पदावरती बसतो आणि तिथे बसून तो काम करत असतो. आता तुम्हाला वाटेल मी एका सामान्य विद्यार्थ्याची ही गोष्ट तुम्हाला का सांगतोय? मुख्य सचिव राजेश कुमार यांनी एक GR आता जारी केलेला आहे. खरं तर हा GR अधिकारी लोकांसाठी आहे. जे कोणी सरकारी अधिकारी असतील त्या सगळ्यांना हा GR लागू होणार आहे. आता परत तुम्हाला असं वाटेल की हा GR जर अधिकाऱ्यांसाठी असेल तर याचे सामान्य नागरिकांना काय घेणं देणं आहे? तर त्याचं घेणं देणं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतो. हा GR काय हे एकदा समजून घ्या. या GR नुसार जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, हे कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये जर गेले तर हे अधिकारी जेव्हा कार्यालयात जातील आणि कार्यालयातून पुन्हा एकदा जेव्हा बाहेर येतील तेव्हा त्या कार्यालयामध्ये असलेल्या सगळ्या शासकीय कर्मचाऱ्यांना आपल्या जागेवरून उठून उभा राहावं लागेल. एकूणच काय, काबाड कष्ट करून त्या खुर्चीवरती अधिकारी म्हणून बसलेला एक प्रामाणिकपणे कष्ट करणारा व्यक्ती, जो की अधिकारी, जो की विद्यार्थी अधिकारी बनलेला आहे तो, आणि एकीकडे दिवस रात्र सोशल मीडिया असू द्या किंवा राजकारण असू द्या, जनतेची दिशाभूल करणारे लोक, मानहानी करणारे लोक, ज्यांच्यावरती 10-10, 20-20 केस रोजच्या कोर्टात चालतायत, असे लोक जेव्हा कार्यालयामध्ये येणार आहेत लोकप्रतिनिधी म्हणून, तर त्यांना आदर म्हणून उभं राहण्याचे निर्देश ह्या GR ने दिलेले आहेत. बघूया काय आहे हा GR, एकूणच या GR मध्ये काय सांगितलेलं आहे आणि यातली कोणती गोष्ट खटकणारी आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया.
मगाशी मी जसं सांगितलं की एक GR जारी करण्यात आलेला आहे, यामध्ये स्पष्टपणे निर्देश देण्यात आलेले आहेत. हे निर्देश कोणकोणते आहेत ते एकदा समजून घेऊया. सगळ्यात मुख्य जो आदेश आहे, निर्देश आहे, त्यानुसार कुठलाही लोकप्रतिनिधी, खासदार असेल किंवा आमदार असेल, हा शासकीय कार्यालयामध्ये जर गेला तर तो प्रतिनिधी त्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना आपल्या जागेवरून उठून उभा राहावं लागेल. म्हणजे एका प्रकारे जसं आपण पोलीस खात्यामध्ये बघतो की वरिष्ठ पदावरती जर एखादी व्यक्ती असेल किंवा तो अधिकारी असेल तर त्यांना सल्यूट दिला जातो. तर एकूणच ती प्रथा आहे. आता त्याला वेगळं वळण देण्याचा प्रकार महाराष्ट्र सरकारच्या या GR ने केलेला आहे. दुसरा निर्देश जो आहे तो आहे की अधिकाऱ्यांशी तुम्ही फोनवरती बोलत असताना अतिशय नम्रपणे बोललं पाहिजे. तिसरा जो निर्देश आहे त्यानुसार लोकप्रतिनिधींकडून येणाऱ्या पत्रव्यवहार करण्यासाठी एक सपशेल वेगळी नोंदवही त्यांना ठेवणं बंधनकारक आहे. आणि जो पत्रव्यवहार होतोय लोकप्रतिनिधीकडून तर त्या लोकप्रतिनिधीला त्या पत्राचं उत्तर हे 2 महिन्याच्या आत देणं बंधनकारक आहे. आणि काही कारणास्तव हे उत्तर जर तुम्हाला 2 महिन्याच्या आत देता येत नसेल तर तुम्हाला ही गोष्ट तुमच्या वरिष्ठांना सांगणं बंधनकारक असणार आहे की आम्ही नक्की ह्या पत्राचं उत्तर 2 महिन्याच्या आत का देऊ शकणार नाहीये. एकूणच काय चित्र आहे की एक अधिकारी ज्याचं काम आहे सामान्य जनतेला सेवा देणं किंवा सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणं किंवा शासकीय योजना आहेत तर त्या सामान्य जनतेपर्यंत अतिशय पारदर्शक पद्धतीने पोहोचवणं, हे सगळं काम करत असताना सामान्य जनतेसाठीच जे निवडून दिलेले सामान्य जनतेतील लोकप्रतिनिधी असतात. खरं तर लोकप्रतिनिधींचा जेव्हा विषय येतो तर तेव्हा एक गोष्ट सर्रासपणे मांडली जाते की जसं अधिकारी बनण्यासाठी UPSC, MPSC सारख्या गव्हर्नमेंट एक्झाम आहे, तर तसंच नेता बनण्यासाठी किंवा खासदार, आमदार, नगरसेवक, नगरपंचायत, महानगरपालिका वगैरे वगैरे जे काही असेल तर त्यासाठी सुद्धा एक परीक्षा झाली पाहिजे आणि त्या माध्यमातूनच हे लोकप्रतिनिधी निवडले गेले पाहिजे. परंतु आपल्या भारतीय संविधानाच्या तरतुदींनुसार लोकप्रतिनिधी हा लोकांमधलाच असावा का? कारण त्या प्रतिनिधीला त्या लोकांच्या समस्या चांगल्या प्रकारे माहीत असतात, तो त्यांच्यातून निवडून आलेला असतो, म्हणून त्यांच्या समस्या तो चांगल्या पद्धतीने सोडवत असतो. खरं तर ही तरतूद करताना हेतू अतिशय प्रामाणिक आहे आणि तो खरं तर रास्त सुद्धा आहे, कारण लोकप्रतिनिधी हा लोकांमधलाच असावा. परंतु काळानुरूप आता हे चित्र बदलत चाललंय. जे आपले लोकप्रतिनिधी आहे तर ते कुठे गुवाहाटीला जाताना दिसताय किंवा एकमेकांच्या घरामध्ये घरातल्या लोकांवरती एकमेकांच्या प्रकरणावरती शिंतोड उडवताना दिसतायत. म्हणजे हे तेच लोक आहेत जे एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी एकाच गाडीत बसताय आणि काहीतरी बिनसला आणि एखादा व्यक्ती त्या गाडीच्या खाली उतरला तर सगळ्या गावभरात त्या व्यक्तीचे धिंडवडे काढतायत. म्हणजे कांड करायचे सुद्धा यांनीच आणि बिनसल्यानंतर सुद्धा यांनी एकमेकांची वाजवायची सुद्धा यांनीच.
अशा लोकांना रिस्पेक्ट देण्यासाठी देवा भाऊने आता नवीन नियम काढलेला आहे. खरं तर हा नियम किती योग्य आहे किंवा याबद्दल तुम्हाला काय वाटलं हे एकदा कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नोंदवायला विसरू नका. परंतु प्रामाणिकपणे एवढंच वाटतंय की ज्या लोकप्रतिनिधीवरती किंवा ज्या खासदार आमदारावरती अमाप गुन्हे नोंदवल्या गेलेले आहेत, जमीन बळकवण्याचे असतील, मारामारीचे असतील, प्रचंड व्हिडिओ व्हायरल होतात ह्या लोकांचे, आणि असे प्रतिनिधी आता जेव्हा कार्यालयामध्ये जाणार आहेत तर त्यांना सलाम साफ करणारे आपले हे ते अधिकारी असणार आहेत ज्यांनी दिवसाची रात्र करून कष्ट कबाड कष्ट करून आपलं स्वप्न सत्यात उतरवलेलं आहे. म्हणजे एकूणच आता चित्र असं आहे की तुम्ही दिवस रात्र कष्ट करा, दिवस रात्र अभ्यास करा, भारतातली सगळ्यात अवघड परीक्षा क्रॅक करा, लाखो मुलांना मागे टाकून तुम्ही त्या पदावरती या. अशा व्यक्तीला सल्यूट करण्यासाठी, अशा व्यक्तीचा मानपान करण्यासाठी ज्याचं शिक्षण तिसरी, चौथी, पाचवी, कधी कधी अशिक्षित, गाव आधी तो गुंड होता, त्याच्यानंतर तो व्यक्ती राजकारणात आला आणि मग नेता झाला, अशा लोकांसाठी आता अधिकारी बनायचं आहे की काय? एकूणच असं चित्र आता तयार व्हायला लागलंय. आणि हा GR का आला हे सुद्धा महत्वाचं आहे. हा GR येण्यामागचं मुख्य कारण होतं की लोकप्रतिनिधींनी तक्रार केली होती की आम्हाला हे प्रशासकीय अधिकारी वेळ देत नाही, आमच्यासोबत नम्रपणे बोलत नाही. सर्रासपणे सोशल मीडियावरती कित्येक व्हिडिओ व्हायरल होतात ज्यामध्ये हा लोकप्रतिनिधी त्या अधिकाऱ्याला फोन करतो आणि त्या अधिकाऱ्याला जसं काही प्रशासन स्वतःच्या बापाचं आहे की काय, किंवा त्या अधिकाऱ्याला यांनी कायमचं विकत घेतलंय की काय, या आरेरावी भाषेमध्ये किंवा ह्या तोऱ्यामध्ये बोलत असतात. हे मी म्हणत नाहीये, सोशल मीडियावरती असंख्य व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत या प्रकरणातले की एखादा लोकप्रतिनिधी त्या अधिकाऱ्याला फोन करतोय आणि त्याला झापतोय की हे हे फंड कुठे गेलं, हे हे काम का नाही झालं. खरं तर ह्या नेत्यांची किंवा ह्या लोकप्रतिनिधींच्या भ्रष्टाचाराच्या याद्या जर काढल्या तर त्या इतक्या लंब्या आहेत की तोंडाला फेस आणि नाकी न आल्याशिवाय राहणार नाही. त्याबद्दल जर बोलायला गेलं तर अख्खा दिवस आणि दिवसाची रात्र व्हायला कमी पडेल. असं असताना हे लोकप्रतिनिधी सर्रासपणे ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना ज्या आरेरावीच्या भाषेमध्ये बोलतात, हे सगळं घडत असताना आता नियमामध्ये थांबून काय रे जास्त झालं का तुला, तरी पण हो साहेब मी तुमचं काम करतो हे उत्तर द्यायची वेळ आता ह्या अधिकाऱ्यांवरती आलेली आहे. मला तरी वाटत नाहीये की एकूणच ही फार चांगली गोष्ट आहे. खरं तर पत्रव्यवहार असेल किंवा नम्रपणे बोलणं असेल, हे असा GR जर अधिकाऱ्यांसाठी काढलेला आहे तर हा लोकप्रतिनिधींसाठी काढला आहे का? आणि जर काढलेला नसेल तर का काढलेला नाहीये? का लोकप्रतिनिधींना अधिकाऱ्यांशी नम्रपणे बोलण्याची गरज नाहीये का? किंवा इलेक्शन झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर तुम्हाला एक अदृश्य अधिकार कुठे मिळतो का की सर्रासपणे अधिकाऱ्यांवरती अरेरावी करायची आहे, कुणालाही अर्वाच्य भाषेमध्ये बोलायचं आहे? जर असं असेल देवाभाऊ, तर तुम्ही जो अधिकाऱ्यांसाठी आज GR काढलेला आहे तोच GR लोकप्रतिनिधींसाठी सुद्धा काढा आणि हे नियम त्यांना सुद्धा लागू करा. कारण ही गोष्ट आपल्या संस्कृतीची आहे ना. एकूणच तुमचं असं म्हणणं आहे ना ह्या GRच्या माध्यमातून की यामुळे अधिकारी आणि लोकप्रतिनिधींमध्ये सुसंवाद सुरू व्हायला सुरुवात होईल आणि कामामध्ये पारदर्शकता येईल, गतिमानपणा येईल, असं ह्या GR मध्ये शाब्दिक स्वरूपामध्ये म्हटलं गेलेलं आहे. सो हे जर नियम लोकप्रतिनिधींना सुद्धा लागू झालेले असतील तर मला असं वाटतंय दोन्हीकडून जर असेल तर संवाद जरा सुरळीत होईल, पारदर्शक होईल आणि मग खऱ्या अर्थाने ह्या GR ला महत्त्व प्राप्त होईल. तोपर्यंत हा GR म्हणजे अधिकाऱ्यांच्या मानगुटीवरती टाकलेलं एक भूतच आहे, जे त्यांना गळ्यावरती चाकू ठेवून ते मान्य करावंच लागणार आहे, ते पाळावंच लागणार आहे. तुर्तास इतकंच मित्रांनो. एकूणच ह्या विषयावरती तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी, सडेतोड व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी होतो अक्षय आणि आपण बघत होतात गोष्ट छोटी डोंगरा एवढी हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवरती बघत असाल, तुम्ही जर ही रील इन्स्टावरती बघत असाल तर आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.